नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, आता सध्या जे की कुणबी कास्ट काढण्यासाठी खूप सारे जण तहसीलकडे अर्ज करत आहेत. तर हे जे कास्ट काढते वेळेस खूप साऱ्या जणांना एक समस्या येत आहे. ती समस्या म्हणजे त्यांची जी वंशावळ आहे ती वंशावळ जुळवते वेळेस मधले काही नाव आहेत जे की 1900च्या आसपासचे किंवा निजामकालीन जे पुरावे आहेत ते कुणबी म्हणून सापडलेले आहेत. आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही वंशावळ जुळवता तर ही वंशावळ जुळवते वेळेस तुम्हाला काही नावाचे जे पुरावे आहेत ते सापडत नाही आहेत. त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या समस्या येत आहेत. तर ही समस्या आल्यामुळे तुमचे जे कुणबी दाखला आहे तो तुम्हाला मिळत नाही आहे आणि कुणबी दाखला मिळाला नसल्यामुळे तुम्ही कुणबी जात प्रमाणपत्र काढू शकत नाही आणि शासनाच्या मिळणाऱ्या सुविधा आहेत त्यापासून वंचित राहता. तर मित्रांनो, यावरच शासनाने आता एक निर्णय घेतला आहे, म्हणजेच एक नवीन GR जो आहे तो कालच्या 25 तारखेला काढलेला आहे. तर मित्रांनो, हाच नवीन शासन निर्णय काय आहे म्हणजे GR काय आहे ते आपण आज येथे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुमची वंशावळ जर नाही जुळली तर ती वंशावळ जुळवण्यासाठी तुम्हाला काय करावे लागेल यासाठी शासनाने एक GR काढून एक जी कमिटी आहे ती नेमलेली आहे. तर ही कमिटी काय आहे, या कमिटीकडे तुम्ही अर्ज कसा करू शकता आणि तुमची वंशावळ बॉन्डवर कशी जुळवायची ही सविस्तर माहिती, तसेच तो जो GR काढलेला आहे तो GR काय आहे ही सर्व माहिती आपण स्टेप बाय स्टेप आज या व्हिडिओमध्ये एकानंतर एक पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जे काही नवीन अपडेट येतील हे अपडेट तुमच्या मोबाईलवर सर्वात अगोदर जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या गरजू नातेवाईकांना तसेच तुमच्या भाऊ बंधूंना व भावकींना शेअर करा, ज्यांना कुणबी कास्ट काढण्यासाठी असेल किंवा इतर ज्या काही कास्ट आहेत किंवा ज्या जात प्रमाणपत्र आहेत ते काढण्यासाठी जर तुमची वंशावळ जुळत नसेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ अशा ज्या व्यक्तींना समस्या येत आहे त्यांच्यासोबत शेअर करा. तर मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपले सरकार म्हणजे महाराष्ट्र सरकारने कालच्या तारखेमध्ये 25 जानेवारीला एक नवीन GR काढलेला आहे. त्या GRमध्ये असे सांगण्यात आले आहे की ज्या व्यक्तींचे कुणबी दाखला असेल किंवा इतर जातीचे दाखले काढण्यासाठी जर वंशावळ जुळत नसेल, म्हणजे वंशावळमध्ये जे काही नावं तुम्ही टप्प्याटप्प्याने देता यामध्ये जर एखाद्या नावाचा तुमच्याकडे प्रूफ नसेल तर तुम्ही तो प्रूफ कसा शोधायचा आणि जर तुम्ही शोधूनही जर तुम्हाला मिळत नसेल तर यासाठी तुम्ही कोणाकडे दाद मागायची, यावर जो नवीन निर्णय आहे तो आलेला आहे. तर हा निर्णय काय आहे तो आपण आता इथे येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला मित्रांनो, मग कोणताही विलंब न करता कसलीही वाट न पाहता लवकरात लवकर जो आजचा व्हिडिओ आहे तो मी आता इथे चालू करतो. तर मित्रांनो, व्हिडिओ हा थोडा जर मोठा झाला तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा व या व्हिडिओमध्ये किंवा या GRमध्ये जर तुम्हाला काही नाही समजले तर आम्हाला कमेंटमध्ये विचारा. तसेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून तिथे कमेंट करा, तुम्हाला आमची टीम नक्कीच रिप्लाय देईल. चला मित्रांनो, मग आता कुठलाही विलंब न करता जो व्हिडिओ आहे तो चालू करूया.
तर मित्रांनो, कुणबी मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी वंशावळ जुळवण्याबाबत कार्यवाही करण्याकरिता समिती गठीत करण्याबाबत हा जो निर्णय आहे तो शासनाने घेतलेला आहे. तर दिनांक 25 जानेवारी 2024ला शासन निर्णय जो आहे तो निर्गमित केलेला आहे. तर हाच निर्णय आपण आता येथे पाहूया. निर्णय पाहण्या अगोदर तुम्हाला जी प्रस्तावना आहे ती मी सांगतो. राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, कुणबी मराठा किंवा मराठा कुणबी जातीचे जात प्रमाणपत्र देण्यासंदर्भात संबंधित व्यक्तींनी सक्षम प्राधिकारी यांच्याकडे कुणबी जात संदर्भात सादर केलेल्या निजामकालीन पुरावे, वंशावळी, शैक्षणिक पुरावे, महसुली पुरावे, निजाम काळात झालेले करार, निजामकालीन संस्थानिकांनी दिलेल्या सनदी, राष्ट्रीय दस्तावेज इत्यादी पुराव्यांची वैधानिक व प्रशासकीय तपासणी कशी करावी व तपासणीअंती कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीचे जात प्रमाणपत्र व्यक्तींना देण्याबाबतची कार्यपद्धती विहित करण्यासाठी माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्ती यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. सदर समितीच्या शासन निर्णयानुसार जिल्ह्यामधील विविध विभागाच्या विविध प्रकारच्या अभिलेखांची तपासणी करून त्यात सापडलेल्या कुणबी मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीच्या नोंदीची माहिती समितीस वेळोवेळी सादर करण्यात आली आहे. तसेच या अभिलेखाच्या प्रती स्कॅन करून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वेबसाईटवर अपलोड केलेल्या आहेत. दिनांक 31/10/2023 रोजी शासन निर्णयान्वये कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र वाटपाबाबतची कार्यवाही सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत सुरू करण्यात आलेली आहे. तथापि कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा या जातीतील व्यक्तींच्या आढळून आलेल्या कुणबी जातीच्या महसुली नोंदी पुराव्याच्या आधारे जात पात्र व्यक्तींना जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी व त्यांच्या वंशावळी जुळवण्यासाठी खालील प्रकारे ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणीवर शासनाचे जे निर्णय आहेत ते आपण आता पाहूया. नंबर 1, सापडलेल्या महसुली पुरावे सन 1860 ते 1947 या कालावधी दरम्यानचे असून त्यामध्ये नागरिकांचे नाव व वडिलाचे नाव नमूद नसून त्यासमोर आडनावाचा उल्लेख नाही. त्यामुळे रोजी अर्जदारास वंशावळ सिद्ध करण्यास अडचण येत आहे. नंबर 2, तत्कालीन नागरिकांनी त्यांच्या मूळ गावातील जमिनीची विक्री केल्याने अथवा इतर कारणामुळे गाव सोडून स्थलांतरित झाल्याने आज रोजी सापडलेल्या नोंदीची वंशावळ जुळवणे अडचणीचे होत आहे. नंबर 3, सापडलेल्या महसुली नोंदीच्या आजच्या अर्जदाराच्या PDC संबंध प्रस्थापित करणे कामी बऱ्याच वेळा सबळ पुरावे सादर होत नाहीत. परिणामी केवळ अर्जदाराच्या शपथपत्राच्या आधारे निर्णय द्यावा लागत आहे. या अडचणीमुळे जात प्रमाणपत्र वितरण प्रक्रिया सुलभ असून देखील नागरिकांमध्ये नकारात्मकता निर्माण होत आहे. त्या अनुषंगाने जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याची सध्याची कार्यपद्धती कायम ठेवून ज्या व्यक्तीची वंशावळ स्पष्ट जुळत असते त्यांना जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र निर्गमित करावे किंवा प्रस्थापित पद्धतीत कोणताही बदल न करता कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी जातीच्या नोंदी संदर्भात वंशावळ सिद्ध करण्यात येत असलेल्या अडचणीच्या पार्श्वभूमीवर सदर वंशावळ सिद्ध करण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी खालील समिती स्थापन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर मित्रांनो, जो शासन निर्णय आहे तो आता आपण आता इथे पाहूया. मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याची सध्याची कार्यपद्धती कायम ठेवून ज्या व्यक्तीची वंशावळ स्पष्ट जुळते त्यांना जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र निर्गमित करण्यात यावे. या प्रस्थापित पद्धतीत कोणताही बदल न करता कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी मराठा जातीच्या नोंदी संदर्भात वंशावळ सिद्ध करण्यास येत असलेल्या अडचणीच्या पार्श्वभूमीवर सदर वंशावळ सिद्ध करण्याची प्रक्रिया सुलभ करण्यासाठी खालीलप्रमाणे समिती स्थापन करून कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात येत आहेत. निर्देश क्रमांक 1, वंशावळी जुळवण्याकरिता पुरेसे पुरावे उपलब्ध नाहीत किंवा कशा प्रकारे उपलब्ध करून द्यावेत याबद्दल अर्जदारास माहिती नाही. अशा प्रकरणात तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली तालुकानिहाय खालीलप्रमाणे समिती जी आहे ती स्थापन करण्यात येत आहे. तर तहसीलदार यांना या समितीचे अध्यक्ष म्हणून नेमले आहे. गट विकास अधिकारी त्यातील सदस्य असतील. पोलीस निरीक्षक, पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी सदस्य असेल. सहाय्यक संशोधन अधिकारी, जिल्हा जात पडताळणी समिती अध्यक्ष, उर्दू भाषा व मोडी भाषा तज्ज्ञ प्रत्येक जिल्ह्यासाठी 2 सदस्य, नायब तहसीलदार महसूलचे सदस्य सचिव असतील. तर या प्रकारे जी समिती आहे ती गठीत करण्यात आली आहे. सदर समिती सहाय्य करण्यासाठी तालुका स्तरावर स्वतंत्र कक्ष तयार करण्यात यावा. या स्वतंत्र कक्षाकरिता आवश्यक ते मनुष्यबळ तहसील कार्यालयाने उपलब्ध करून द्यावे व आवश्यकता भासल्यास बाह्य स्रोतामार्फत मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यात यावे. समितीमार्फत वंशावळ जुळवण्यासाठी करावयाच्या गृह चौकशीच्या कामी त्यांना सहाय्य करण्यासाठी पोलीस विभागातील पोलीस उपनिरीक्षक दर्जाचे अधिकारी व आवश्यक अधीनस्थ कर्मचारी उपलब्ध करून देण्यात यावे. समितीच्या निर्णयास अलिपीय अधिकारी म्हणून संबंधित उपविभागीय अधिकारी हे राहतील. वंशावळ स्पष्टपणे जुळणाऱ्या प्रकरणात उपविभागीय अधिकारी तथा सक्षम अधिकारी यांनी महाराष्ट्र नियम 2000 नुसार 2012ला जी तरतूद करण्यात आली आहे त्याप्रमाणे जात प्रमाणपत्र देऊ शकता. समितीचा अहवाल शासकीय स्वरूपाचा राहील. सदर अहवाल जात प्रमाणपत्र देणाऱ्या सक्षम प्राधिकरणासाठी पूरक राहील. तसेच याद्वारे जुळवण्यात येणाऱ्या वंशावळीचा उपयोग केवळ विविध जातीचे जात प्रमाणपत्र देण्यासाठीच करण्यात यावा. इतर कोणत्याही दिवाणी, फौजदारी किंवा न्यायिक प्रकरणामध्ये सदर समितीचा अहवाल उपयोग करता येणार नाही. व्यक्तीच्या नोंदी उपलब्ध झालेल्या व्यक्तीच्या मागील, समांतर व पुढील वंशावळी शक्य तितक्या मर्यादेपर्यंत जुळवण्याचे काम सदर समितीकडे देण्यात आलेले आहे. सदर समितीचा जो कालावधी आहे तो 4 महिन्याचा आहे. समितीमधील सहाय्य संशोधन अधिकारी व सदस्य पदासाठी प्रत्येक जिल्ह्यातील 2 पदे याप्रमाणे 36 जिल्ह्याकरिता एकूण 72 पदे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्राधिकरण बार्टी पुणे यांच्या बाह्यस्रोत यंत्रणेद्वारे सामान्य प्रशासन विभाग 17 डिसेंबर 2016 तरतुदीनुसार समितीस उपलब्ध करून देण्यात प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. समितीमधील उर्दू भाषा तज्ज्ञ व मोडी लिपितज्ञ या सदस्यपदासाठी प्रत्येक जिल्ह्याकरिता 2 उर्दू भाषा तज्ज्ञ व 2 मोडी लिपितज्ञ अशी 36 जिल्ह्याकरिता एकूण 144 पदे जिल्हाधिकारी यांनी बाह्यस्रोत यंत्रणेद्वारे सामान्य प्रशासन विभाग निर्णय 17 डिसेंबर 2016 मधील तरतुदीनुसार उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रवर्गाद्वारे लागू राहील. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे व हा जो आहे तो महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांच्या आदेशानुसारच व नावाने वाचण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा काय जो नवीन सविस्तर GR जो आहे तो शासनाने काढला आहे. तर मित्रांनो, हा GR काढण्यामागे शासनाचा एक उद्देश आहे की ज्या व्यक्तींची कुणबी म्हणून महसुली विभागामध्ये निजामकालीन किंवा 1946च्या अगोदरची नोंद आहे, पण त्यांच्याकडे जे कारणे आपण अगोदर दिली होती या कारणामुळे त्यांच्याकडे वंशावळ जुळवण्यासाठी कुठलाही पुरावा नाही किंवा वंशावळ त्यांना जुळवता येत नाही, तर त्यांना का त्यामुळे त्यांना जे कुणबी दाखला आहे तो मिळणे शक्य होत नाही. यासाठी हा जो शासन निर्णय आहे, जो नवीन शासन निर्णय शासनाने घेतलेला आहे. तर मित्रांनो, या निर्णयामध्ये जर तुम्हाला काही समजले नाही किंवा हा जर GR कुठे समजला नाही किंवा तुम्हाला एखाद्या अधिकाऱ्याकडून जर तुमची अडवणूक होत असेल तर हा GR तुम्ही त्यांना दाखवा. तसेच जर तुम्हाला यामध्ये काही अडचण येत असेल आणि ती अडचण जर तुमची दूर होत नसेल तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारा व तरीही तुमचा प्रॉब्लेम जर नाही सॉल्व्ह झाला तर तुम्ही आम्हाला मेल करू शकता. तसेच आमच्या व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून आम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मॅसेज करा. तेथे आपले मराठा तसेच इतर काही जे एक्सपर्ट आहेत ते आपल्या टीमसोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी आपण बोलून तुमच्या जो काही समस्या असेल त्या समस्येवर चे निराकरण आपण करण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, हा होता आजचा जो नवीन GR आणि नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला परत एकदा सांगतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व असेच नवीन अपडेट तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील यासाठी साईडला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा व हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना तसेच तुमच्या भावभावकींना शेअर करा, ज्यांना वंशावळ जुळवण्यामध्ये समस्या येत आहे. धन्यवाद मित्रांनो, भेटूया अशाच नवीन व्हिडिओवर व नवीन अपडेटवर, नवीन माहितीवर.